ही कहाणी आहे राकेश व गौरीची. गौरी ही राकेशची आतेबहीण असून दोघेही उच्च शिक्षित होते. राकेश हा मुंबई येथील जोगेश्वरी ईस्टमध्ये राहणारा छत्तीस वर्षीय तरुण होता, तर गौरी ही बत्तीस वर्षीय तरुणी असून ती मूळची पालघरची राहणारी होती. तिचे पूर्ण नाव गौरी सांबरेकर असे होते. राकेश आणि गौरी हे दोघेही एकमेकांचे जवळचे नातेवाईक आहेत. दोघेही उच्च शिक्षित तसेच मुंबईत नोकरी करणारे. त्यामुळे या दोघांचे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहण्याचा निर्णय घेतला. दोघेही जवळचे नातेवाईक असल्याने सुरुवातीला फारसा विरोध झाला नाही. आज ना उद्या ते दोघे लग्न करतीलच असेच दोन्ही लोक घरातील लोकांना वाटत होते. जवळजवळ सहा वर्ष ते दोघे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहिले होते. परंतु या काळात मात्र दोघांचे कधीच एकमेकांशी पटले नाही. म्हणून दोन्हीकडच्या लोकांना वाटत होते की या दोघांनी लग्न केले तर पुढे यांचे पटणार नाही. म्हणून दोन्हीकडच्या लोकांनी राकेश व गौरीला लग्न न करण्याचा सल्ला दिला. पण दोन हजार तेवीसमध्ये अखेर या दोघांनी लग्न करून घेतले. आता गौरी सांबरेकर ही गौरी खेडकर या नावाने वावरू लागली. यावेळी गौरीने राकेशला सुचविले की आपल्या लग्नाला घरच्यांचा विरोध आहे, त्यामुळे आपण वेगळेच राहू. गौरीच्या म्हणण्यानुसार राकेश व गौरी हे त्यांच्या कुटुंबियांपासून वेगळे राहत होते. त्यानंतर दोन हजार पंचवीसमध्ये राकेशने बेंगळुरू येथे नोकरी शोधली. गौरीही नोकरी शोधत होती, पण तिला नोकरी मिळत नव्हती. राकेशला एका चांगल्या कंपनीत नोकरी मिळाली. तो एका खाजगी कंपनीत प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून काम करू लागला. राकेशचे काम वर्क फ्रॉम होम असे होते, म्हणून राकेश गौरीला घेऊन बेंगळुरू येथे आला. राकेश व गौरी दोघेही बेंगळुरू येथील बनारगट्टा तेजस्विनी नगर या ठिकाणी राहू लागले. बेंगळुरू येथे शिफ्ट झाल्यावर गौरीही नोकरी शोधत होती, पण तिथेही गौरीला नोकरी मिळाली नाही. गौरी मुळातच हट्टी स्वभावाची तरुणी, आपले तेच खरे म्हणणारी. थोडे दिवस इथे राहिल्यानंतर आणि गौरीला बेंगळुरूमध्ये नोकरी मिळणार नाही अशी गौरीला खात्री झाल्यानंतर तिने राकेशकडे हट्ट धरला की आपण पुन्हा मुंबईला जाऊ व तेथेच राहू. पण राकेशने मुंबईला जाण्यासाठी गौरीला नकार दिला व गौरीला समजावून सांगितले की नुकतीच मिळालेली नोकरी सोडून दिल्यावर आपणास आर्थिक तोटा सहन करावा लागेल.
राकेश कुठल्याही परिस्थितीत नोकरी सोडण्यास तयार नव्हता. यावरून गौरी व राकेश या दोघांमध्ये नेहमी भांडणे होऊ लागली. बुधवार दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दिवसभर राकेशने काम केले. आता रात्र झाली होती, त्यामुळे राकेश कामातून रिलॅक्स झाला होता. आता त्याला निवांतपणा हवा होता. इतक्यात गौरीने पुन्हा, आपण मुंबईला जाऊया ना, मला इथे राहायचे नाही, मला इथे अजून नोकरी मिळालेली नाही, त्यामुळे आपण मुंबईलाच जाऊया असे म्हणायला सुरुवात केली. राकेश पुन्हा गौरा गौरीला समजावून सांगू लागला की, हे बघ गौरी, आपण या ठिकाणी भरभक्कम डिपॉझिट देऊन राहत आहोत. आपण असे मध्येच ही रूम सोडली तर घरमालक आपल्याला डिपॉझिट परत करणार नाही, आपले नुकसान होईल. अशा प्रकारे राकेश गौरीची समजूत काढत होता. पण मला येथे नोकरी मिळत नाही ना, असे गौरीने म्हटले असता त्यावर, माझी नोकरी आहे ना, तुलाही नोकरी मिळेलच की, वाट बघ थोडी, असे राकेश म्हणता क्षणी गौरी अतिशय चिडली. गौरीला नोकरी मिळत नसल्यामुळे तिची चिडचिड होत होती. तसेच या ठिकाणी आपणास नोकरी मिळणार नाही अशी गौरीला खात्री झाली होती. मुंबईच्या ठिकाणी आपल्याला नोकरी मिळेल, पण राकेश तिकडे येण्यास तयार नसल्याने गौरी अधिकच चिडली होती. तिचा पारा चढला होता. त्यामुळे गौरी राकेशसोबत जोरजोरात भांडू लागली. यावेळी राकेशचा रागही अनावर झाला आणि राकेशने गौरीच्या कानशिलात लगावली. आता मात्र गौरी रागाने लालबुंद झाली होती. गौरीलाही तिचा राग अनावर झाल्याने गौरी घरातील भांडी राकेशच्या अंगावर फेकू लागली. इतकेच नव्हे तर तिने चक्क चाकू उचलून राकेशला धमकावले की, तू मुंबईला येतोस की नाही हे सांग मला, असे म्हणून गौरीने रागाच्या भरात तो चाकू राकेशकडे फेकून मारला. गौरीचे हे वागणे पाहून राकेशलाही त्याचा राग आवरेनासा झाला आणि राकेशने देखील तो चाकू उचलून रागाच्या भरात गौरीच्या मानेवर, गळ्यावर आणि पाठीवर त्या चाकूचे तीक्ष्ण वार केले. राकेशने केलेल्या चाकूच्या वारमुळे गौरी रक्तबंबाळ होऊन जखमी अवस्थेत घराच्या लॉबीमध्ये निश्चित पडली. राकेशला वाटले की गौरी मयतच झाली आहे, म्हणून राकेश गौरीच्या मृतदेहाची विल्हेवाट कशी लावावी याबाबत विचार करू लागला. त्याला गौरीमध्ये थोडा जीव आहे असे जाणवले. तिची हालचाल पाहून तो तिच्या जवळ गेला आणि तिच्याशी बोलू लागला. रागाच्या भरात आपण केलेले कृत्य त्याला पश्चाताप करायला लावत होते. त्या अवस्थेत राकेश गौरीला म्हणाला की, तू माझ्याशी का भांडलीस? तुझ्या बेरोजगारीसाठी तू मला का जबाबदार धरलं आणि तुला बंगळुरू आल्याचा इतका राग का होता? अशा प्रश्नांचा भडीमार राकेश पश्चातापाच्या भरात गौरीकडे करू लागला. परंतु गौरी राकेशला कुठलाच प्रतिसाद देत नव्हती. थोड्याच वेळाने गौरीची हालचाल पूर्णपणे मंदावली. ती आता मयत झाली होती. तरीही गौरीच्या शरीरातून रक्तस्राव होत होता. त्याचे ओघळ बंद दरवाजाच्या फटीतून बाहेर गेले तर आपले कृत्य लोकांना समजणार, म्हणून राकेशने गौरीचा मृतदेह एका मोठ्या बॅगेत कोंबला. ती बॅग त्याने बाथरूममध्ये नेऊन ठेवली, जेणेकरून बाथरूममधील आउटलेट पाईपमधून ते रक्त वाहून जाईल आणि कुणाला ते कळणार नाही. आता राकेश मुंबईला जाण्याची तयारी करू लागला. दुसरा दिवस उजाडला. दिवसभर गौरीचा मृतदेह घरातच बॅगेत पडून होता. आपल्या वडिलांनाही राकेशने सांगितले की तो मुंबईला येत आहे. यावेळी राकेशने आपण गौरीचा खून केला आहे याबाबत वडिलांना सांगितले नव्हते. सगळी तयारी झाल्यावर राकेशने पुन्हा त्याच्या वडिलांना फोन केला व सांगितले की मी गौरीचा खून केला आहे व आता मी सुद्धा मरणार आहे. यावर राकेशच्या वडिलांनी त्याला समजावून सांगितले की तू असे काही करू नकोस, तू इकडे ये, आपण पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पोलिसांना सर्व काही सांगू. वडिलांनी असे म्हणताच राकेश आपली होंडा सिटी कार घेऊन मुंबईला जाण्यास तयार झाला. याआधी राकेशने गौरीचा मृतदेह भरलेली बॅग आपल्यासोबत नेण्याचे ठरवले होते, परंतु बॅग ओढताना घरातच त्याचे हँडल तुटल्याने त्याला ती बॅग सोबत घेता आली नाही. आता राकेश एकटाच मुंबईच्या दिशेने प्रवास करू लागला. प्रवासात तो गौरीसंबंधी आणि आपण केलेल्या कृत्यासंबंधी विचार करू लागला. राकेश खेडकर हा उच्च शिक्षित तरुण होता. गौरी ही त्याची आतेबहीणच होती. काही वर्ष लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहू राहून त्या दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला होता. ते दोघे एकत्र राहत असताना त्या दोघांचे अजिबात पटत नव्हते. गौरी ही तापट स्वभावाची होती. रागाच्या भरात काय करेल हे तिलाही समजत नव्हते. एके दिवशी तिने आपल्या सख्या भावावरही हल्ला केला होता. या बाबी दोन्ही घरात माहिती असल्याने राकेशच्या घरातून या लग्नात जास्तच विरोध होता. तरीही त्या दोघांनी हे लग्न केले होते. जेमतेम दोन वर्षच हे लग्न टिकले. गौरीचा खून करून राकेशने आपला संसार मोडून टाकला होता. आता हे सारे विचार राकेशच्या डोक्यात रुंजी घालत होते. तसतसा तो अस्वस्थ होत होता. आता मात्र राकेशच्या मनातही आत्महत्येचे विचार येऊ लागले. राकेशच्या वडिलांनी त्याला समजावून सांगितले होते, परंतु तरीही राकेशच्या डोक्यातून हा तणाव काही जात नव्हता. राकेशने कर्नाटक हद्द सोडली आणि कागलमध्ये आला. तेव्हा तेथील एका मेडिकलमधून राकेशने हार्पिक, फिनाईल आणि झुरळ मारण्याचे औषध घेतले. आता राकेश कोल्हापूर मार्गे कराडकडे जाऊ लागला. वाटेतच राकेशने बेंगलुरूमधील एका ओळखीच्या व्यक्तीला फोन करून झालेला सर्व प्रकार सांगितला. खंडाळा घाट उतरल्यावर शिरवळजवळील निधी कंपनीच्या हायवे रोडवर आल्यावर राकेशने मानसिक तणावाखाली येऊन विकत घेतलेले कीटकनाशक पिले आणि त्याच अवस्थेत तो गाडी चालवत होता. पण फार काळ त्याला गाडी चालवता आली नाही, कारण राकेशला अस्वस्थ वाटू लागले होते. राकेश कारमधून उतरून रस्त्यावर बसला. तो अस्वस्थच होता. त्याची ती अवस्था एका मोटरसायकल स्वाराला दिसली. त्यांनी आपली गाडी थांबवून काय झालंय, काही होतंय का, असे राकेशला विचारले. त्यावर राकेशने त्या व्यक्तीस आपण विष घेतल्याचे सांगितले असता माणुसकीच्या नात्याने त्या मोटरसायकल स्वाराने राकेशला त्याच्याच कारमधून त्याच्याच कारमध्ये बसविले आणि राकेशला शिरवळ येथील जोगळेकर हॉस्पिटलमध्ये दाखल केले. जोगळेकर हॉस्पिटलमध्ये शिरवळ पोलीस स्टेशनचे संबंधित हवालदार यांनी राकेशची विचारपूस केली असता राकेशने आपण केलेला कृत्याचा पाढा त्यांच्यासमोर वाचला. बेंगळुरूमध्ये पत्नीचा खून करून तिचा मृतदेह बॅगेत कोंबून राकेश आपल्या घरी निघाला होता. पण मानसिक तणावाखाली आल्याने राकेशने विषप्राशन केले होते. ही बाब राकेशने हवालदार यांना सांगितली असता त्यांनी शिरवळ पोलीस स्टेशनमधील वरिष्ठांना याबाबत सांगितले.
संबंधित पोलीस निरीक्षक साहेब यांनी तातडीने ही माहिती पोलीस अधीक्षक यांना दिली. आता दिली आता वरिष्ठ पातळीवर हालचाली सुरू झाल्या. घटनेची खात्री झाल्यावर वरिष्ठ पातळीवर बेंगळूर पोलिसांशी संपर्क केला आणि कारवाई सुरू केली. इकडे राकेशची प्रकृती गंभीर असल्याने त्याला प्रथम भारती विद्यापीठ हॉस्पिटल आणि त्यानंतर ससून हॉस्पिटल पुणे येथे हलवण्यात आले. हा गुन्हा बेंगळूरमध्ये घडल्याने आणि आरोपी पुण्यात मिळून आल्याने शिरोळ पोलिसांनी याबाबत माहिती देताच बेंगळुरू पोलिसांचे अधिकारी ससून हॉस्पिटलमध्ये आले आणि त्यांनी आरोपी राकेशकडे चौकशी केली. ही संपूर्ण कारवाई सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक तसेच अप्पर पोलीस अधीक्षक व डॉक्टरांनी केली, तसेच इतर शासकीय वरिष्ठ अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. शिरोळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक व इतर संबंधित पोलीस अधिकारी यांच्या प्रभावी कामगिरीमुळे आरोपीला अटक झाली असून बेंगळुरू पोलिसांच्या सहकार्याने पुढील तपास सुरू आहे. मित्रांनो, ही होती गौरी आणि राकेशची प्रेम कहाणी. ते दोघे अगदी जवळचे नातेवाईक होते, परंतु दोघांचे स्वभाव मात्र अगदी भिन्न होते. मित्रांनो, या कहाणीचा शेवट काय झाला हा तर आपण पाहिलाच आहे. कहाणी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा अशा आणि अशा नवनवीन कथा व अनोख्या कथा, सत्य घटना पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.